सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे पुस्तक. आज आपण प्रकरण 4 सुरू करतोय. संकटामागून संकटे असं त्याचं शीर्षक आहे. एक दिवस बाळ आणि भाऊजी शाळेला गेल्यावर स्वारींनी मला हाक मारून बोलावलं. म्हणाले, जीवाला भारी घोर लागलाय बघ. स्वारींच्या जीवाला कशाचा घोर आहे सांगावं स्पष्ट. अगं, राहुरीच्या जहागिरीवर लक्ष ठेवणं कठीण झालंय. देणेकरी जुमानीत नाहीत आणि घेणेकरी सोडत नाहीत, अशा अवस्थेत अडकलोय. त्यातच आता मुलांचे शाळेचे शुल्क भरावे लागणार. कसे करावे या विवंचनेत आहे. माझ्याकडे एक मार्ग आहे असं म्हणून काहीशा निर्धारानंच मी उठले. माझघरात गेले. फडताळातला पेढेघाटाचा पितळी डबा काढला आणि स्वारींच्या समोर आणून ठेवला. हे काय? स्वारींनी विचारलं. स्त्रीधन आहे, ते विकून देणं भागवा, शुल्क भरा. छे छे, भलतंच येसू. अहो, घर सावरायला यापेक्षा उत्तम दुसरा मार्ग नाही. अगं तरी पण. असू द्या, हे दागिने घालून मला कुठं मिरवायचं आहे? स्वारींनी मग समोर ठेवलेला डबा उघडला, त्यातून एक दागिना काढला, रुमालात बांधला आणि ती पुरचुंडी कोटाच्या खिशात ठेवून बाहेर पडले. आणि मग लक्ष्मी, त्या डब्यातला एक एक दागिना बाहेर जात राहिला आणि घरातली चूल पेटती राहिली. पोरांच्या शाळा सुरू झाल्या. तशा चालू तर होत्याच, पण आता सुरू नेहमीप्रमाणे झाल्या. हळूहळू डबा रिकामा झाला. आता तात्या भाऊजी मॅट्रिकच्या वर्गात गेले. दरवर्षी खूप छान गुणांनी भाऊजी उत्तीर्ण होत होते. स्वारींना आपल्या भावाचा कोण अभिमान. स्वतःला परिस्थितीमुळे शिकता आलं नाही, पण आपल्या भावंडांना खूप खूप शिकवून मोठं झालेलं बघण्याचं स्वारींचं स्वप्न होतं. त्यासाठी मिळेल त्या ठिकाणी चाकरी करीत होते. पण मुळातच कुणाची चाकरी करणं स्वभावातच नव्हतं ना, त्यामुळे ती टिकतही नव्हती. एक दिवस दुपारीस तात्या भाऊजी घरी आले. असे अवेळी ते कधी येत नसत, म्हणून प्रकृती तर ठीक आहे ना असं मी विचारलं. तर जरा रागातच म्हणाले, सगळे ठणठणीत आहे, पण आजपासून मी शाळेत जाणार नाही. इतक्यात स्वारींनी आत येत विचारलं, काय झालं? कोण जाणार नाही शाळेत?
बाबा, माझं परीक्षा शुल्क भरायचं आहे. असं म्हणून शाळेत जाणार नाही तर? असं म्हणत स्वारींनी माझ्याकडे पाहिलं. मी मान खाली घातली, कारण आता माझा डबा रिकामा झाला होता. मी तरी काय करणार होते? स्वारींच्या डोक्यात आता भाऊजींच्या परीक्षा शुल्काचेच विचार घोळत होते. कशी बशी रात्रीची जेवणं आटपली. आज कुणाचंच जेवणात लक्ष नव्हतं. सारे आवरून मी निजायला गेले तरी स्वारी जागीच तळमळत होते. काय विचार करताय असं विचारताच अंथरुणावर उठून बसणं झालं. मला म्हणाले, येसू, तुझ्याकडे एक मागायचं होतं, देशील? इश्श, असे काय? तुमचे माझे काही वेगळे आहे का? माझ्याकडे देण्यासारखे जेवढे होते तेवढे मी केव्हाच स्वारींच्या चरणी अर्पण केलंय. मी आपली दासी. तसं नाही गं, मला माहिती आहे तू पूर्णपणे या घरासाठी स्वतःला अर्पण करून घेतलंयस. किती काळजी घेतेस सर्वांची. बाळला आणि तात्याला आईची कमी नाही भासू दिलीस कधी. पुरे करा आता, मी परकी का आहे? काय हवंय सांगताय ना? येसू, तात्याचं परीक्षा शुल्क भरायचंय. हो, पण आता माझ्याकडे काही नाही हो. तुझी नथ. स्वारींचे शब्द ऐकले आणि माझी बोलतीच बंद झाली. आईची आठवण म्हणून त्या नथीला मी अतिशय जपत होते. कंपित स्वरात मी बोलले, पण ही आईची आठवण. कधी नव्हे ते स्वारींचा रागाचा पारा एकदम चढला. आजपर्यंत कधीच माझ्याशी इतक्या उंच स्वरात बोलणं झालं नव्हतं. ज्यावर आपला अधिकार नाही ती वस्तू या घरात नको, ती आईला परत करा. असं बोलणं ऐकल्यावर माझ्या डोळ्यातून गंगा यमुना सुरू झाल्या. स्वारींनी एकदम बोलणंच टाकलं. मला काय करावं सुचेना. रात्र तशीच अस्वस्थपणे तळमळण्यात गेली. पहाटे नित्याप्रमाणे उठून कामाला लागले. स्वारींचा अबोला कायम होता. भाऊजींना उठवायला गेले तर त्यांचं अंग तापलेलं. स्वारींना सांगितलं. ते धावतच भाऊजींजवळ गेले. त्यांचे डोके अलगद उचलून आपल्या मांडीवर घेतले. म्हणाले, तात्या, काय होतंय रे? तशाही स्थितीत भाऊजी म्हणाले, बाबा, माझ्या शिक्षणाचं कसं होणार? स्वारींचा जीव गलबलून आला. माझ्याही कंठात हुंदका दाटून आला. स्वारींनी भाऊजींना मायेनं पोटाशी धरलं आणि आश्वासक शब्दात म्हणाले, तात्या, काळजी करू नकोस. मी आहे ना, तुझ्या शिक्षणात खंड पडणार नाही. तशीच वेळ आली तर मी भीक मागेन, पण तुझं शिक्षण पूर्ण करेन. मी पदरानं तोंड दाबून हुंदका दाबला आणि झरझर माझघरात गेले. नथ ठेवलेली डबी आणली, स्वारींच्या हातात दिली. म्हणाले, माझं चुकलं. मी उगाच भावनेच्या पाशात अडकले. ही घ्या नथ.
भाऊजी ताडकन उठून बसले. म्हणाले, वहिनी, तुझी नथ देतेस? ते तर तुझं सौभाग्य. भाऊजी, माझ्या सौभाग्याचा खरा दागिना माझ्याजवळ असताना मी इतर दागिन्यात जीव का अडकवायचा? असं म्हणत भाऊजींना थोपटून मी नथीची डबी स्वारींच्या हातात दिली. येसू, एवढेच अस्फुट शब्द स्वारींच्या तोंडून बाहेर पडले. मी फक्त नजरेनंच त्यांना थोपवलं आणि किंचित हसून आत निघून गेले. भाऊजी आता जोरदार अभ्यासाला लागले. या सुमारास मला स्वतःमध्ये काही सुखद बदल जाणवू लागला होता. मी लवकरच आई होणार होते. अन्नावरची वासना उडाली. मधूनच कधी थोडं गरगरायला होई. दातार काकू आणि रामभाऊजींच्या पत्नी मला जपू लागल्या. कधी कधी दातार काकू येऊन जबरदस्ती मला चार दोन घास भरवतही होत्या. घरात ही गोड बातमी समजली तेव्हा सारं घरच आनंदानं उजळून निघालं. बाळभाऊजी आणि तात्याभाऊजी तर फेर धरून माझ्याभोवती नाचलेच. म्हणाले, वहिनी, तू आता फक्त आराम करायचा, आम्ही तुझी सेवा करणार. हे शब्द ऐकूनच मला खूप समाधान वाटलं. वाटलं आता माझं आयुष्य पुन्हा सुखाच्या हिंदोळ्यांवर झुलणार. स्वारींनी पण हळूच माझ्या केसात मोगऱ्याचा गजरा माळला आणि म्हणाले, येसू, काय हवं नको ते सांगत जा बरं का. मला आता स्वर्गही ठेंगणा भासू लागला. नव्या बाळाची चाहूल अशी सुखाची पखरण करत आली. भाऊजींनी आता राष्ट्रभक्त समूह नावाची संस्था स्थापन केली होती. आळीतले म्हस्कर, पागे, दातार भाऊजी, आबा भाऊजी, स्वारी स्वतः आणि तात्या भाऊजी सारे एकत्र जमून गुप्त मसलती करत. कधी कधी बाळ पण त्यांच्यात सामील होत. भाऊजींनी थोर पुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करणं सुरू केलं. त्यानिमित्तानं स्वतःच त्या व्यक्तीच्या पराक्रमावर छोटंसं भाषणही देत. छत्रपती शिवाजी महाराज, तात्या टोपे, झाशीची राणी या साऱ्यांच्या पराक्रमाची वर्णनं ऐकावी ती भाऊजींच्या तोंडूनच. भाऊजी कविता आणि पोवाडेही छान रचायचे. त्याच तोडीचा त्यांना आणखी एक कवी मित्र भेटला होता, तो म्हणजे आबा भाऊजी. आबा पायाने पंगू असले तरी मनानं कणखर होते. भाऊजींच्या सहवासात राहून तेही उत्तम पोवाडे रचू लागले. स्वातंत्र्यदेवीच्या ओव्या रचू लागले. भाऊजींचं लिखाणही सुरू होतं. मुळातच त्यांची लेखणी धारदार होती. त्यात लोकमान्य टिळक आणि काळकर्ते परांजपेंचं मार्गदर्शन आणि कौतुक त्यांना मिळालं. मग काय विचारता, भाऊजींच्या लेखणीला आणि प्रतिभेला जणू बहरच आला. आम्ही सारख्या वयाच्या 8-10 जणी दुपारच्या वेळेला एकत्र जमत असू. भाऊजींच्या, आबाभाऊजींच्या लिखाणाला श्रोते म्हणून बसत असू.
दातारांच्या घरच्या तिघी जावा, वर्तकांच्या घरच्या दोघीजणी, गोदूताई आणि लक्ष्मीबाई खरे आणि मी, असा आमचा श्रोतृवर्ग असायचा. भाऊजींच्या सगळ्या मित्रांची मी वहिनी झाले होते आणि भाऊजी माझ्या या सगळ्या मैत्रिणींचे लाडके भाऊजी बनले होते. आबा पण बरेचदा आमच्या गप्पांमध्ये सामील होत. आता राष्ट्रभक्त समूहाचा मित्रमेळाच तयार झाला. या मित्रमेळ्यामध्ये संक्रांत, गणपती उत्सव असे सणही सार्वजनिकरित्या आम्ही साजरे करू लागलो. मग संक्रांतीचे आम्हा बायकांचे हळदी कुंकूसुद्धा सार्वजनिक होई. त्यानिमित्तानं आळीतल्या बायका एकमेकींना भेटत बोलत. मग आबाची एखादी नवीन कविता आम्ही वाचत असू. त्यावर गोदूताईंसारख्या अभ्यासू स्त्रिया आपलं मतही मांडत. हळूहळू आमचा स्त्रियांचाही आत्मनिष्ठ युवती संघ आम्ही स्थापन केला. अर्थात आमच्या संघालाही मुख्य मार्गदर्शन होतं इकडच्या स्वारींचं आणि तात्याभाऊजींचं. अशा रीतीनं तीळ भाडेश्वराच्या त्या बोळात भावी क्रांतीचं बीजारोपण होत होतं. आता घरातल्या जबाबदारीबरोबरच माझ्यावर युवती संघाचीही जबाबदारी आली. दुपारच्या वेळेस आजूबाजूच्या परिसरात फिरून बायकांना मी युवती संघात येण्याची विनंती करत असे. त्यांना स्वदेशीचं महत्त्व पटवून देत असे. खरं सांगू लक्ष्मी, स्वदेशीचं महत्त्व असं रोमारोमात भिनलेलं होतं. म्हणून बाळचा विवाह जुळल्यावर जेव्हा कळलं की तू चहा हे विदेशी पेय आहे म्हणून पीतच नाहीस, तेव्हा तुझ्याविषयी मला खूप खूप कौतुक वाटलं. सावरकरांच्या घरात शोभेल अशीच आहे हो ही मुलगी. आणि खरोखरच तू माझा विश्वास सार्थ ठरवलास. असं हे आमचं क्रांतिकार्य सुरू होतं. आता जणू आपलं घर हाच क्रांतिकार्याचा खलबतखाना म्हणजे गुप्त अड्डाच बनला होता. सतत घरात माणसांची वर्दळ असायची. त्यांची उठ बस, बरेचदा खाणे आणि अनेकदा जेवण. कधी कधी तर अशी वेळ यायची की कसा तरी इकडून तिकडून शिधा जमवून मी चार भाकरी रांधायचे. त्याबरोबर कोशिंबीर, चटणी वा कधी कधी नुसतंच मेथकूट असायचं. भाऊजी घाईघाईनं बाहेरून यायचे आणि मला म्हणायचे, वहिनी पटकन जेवायला वाढ, खूप भूक लागली आहे, जेवून लगेच जायचं आहे. मी माझ घरात. मी फक्त भाऊजींचं पान वाढायची आणि त्यांना हाक मारायची, पण त्यांच्याबरोबर आणखी 3-4 जणं असायचे. मग भाऊजी हळूच मला म्हणायचे, वहिनी आम्ही 4 जणं आहोत गं, एक भाकरी आम्ही 4 जणं वाटून खाऊ, चालेल? मला हो म्हणण्याशिवाय गत्यंतरच नसायचं. मग सगळी मंडळी जेवायला बसायची. सगळ्यांनाच भुका लागलेल्या आणि त्यात एकीकडे गप्पा.
पोटभर जेवून अन्नदात्री सुखी भव म्हणून सगळे आपोषणी घ्यायचे. इकडे माझी स्वयंपाकाची भांडी ठणठण गोपाळ करायची. मग काय, थंडगार पाणी पोटभर पिऊन मी अंथरुणावर आडवी व्हायचे. दुसऱ्या दिवशीच्या युवती संघाच्या कार्यक्रमाची आखणी मनातल्या मनात करू लागायचे. असे दिवस जात होते. मला आता आठवा सुरू झाला होता. आईनं खाल्लेल्या अन्नावर गर्भ पोसला जातो म्हणतात. माझ्या पोटातलं बाळ आईच्या कष्टांवर, विचारांवर पोसलं जात होतं. रात्री अंथरुणावर पडल्यावर मी शांतपणे माझ्या बाळाशी गप्पा मारायचे. दिवसभरात काय काय केलं, काय नवीन आज शिकलास, भाऊजींची कविता आवडली का, स्वारींचा सहवास मिळत नाही म्हणून रागावलं तर नाही ना, असे अनेक प्रश्न मी बाळाला विचारायची आणि पोटातल्या पोटात लाथा झाडून तो मला उत्तरं द्यायचा. मग मी त्याला आबाभाऊजींनी रचलेल्या स्वातंत्र्यदेवीच्या ओव्या म्हणून निजवायचे. खूप शहाणं बाळ ते. कधी कशासाठी हट्ट केला नाही बघ. माझ्यासारखा तो थंड पाणी व भाताची पेज यावरच निजायचा. एक दिवस सकाळी उठले आणि काहीतरी वेगळंच होतंय असं जाणवलं. पण मुलांची शाळा होती, कामाला लागावंच लागलं. दोघांनाही जेवून शाळेत पाठवायचं अशी स्वारींची सक्त ताकीद होती. म्हणून चुलीवर भात शिजायला ठेवला. डब्यात पाहिलं तर जेमतेम 2 भाकरींचं पीठ निघालं. आता काय करावं? दुसऱ्या डब्यात थोडी भाजणी होती. मग दोन्ही पीठं एकत्र केली, थोडा कांदा त्यात घातला आणि थालीपीठं लावली. दोघांना लोणच्याबरोबर थालीपीठ वाढलं आणि पाण्याची घागर भरून आणण्यासाठी निघाले. घागर घेऊन विहिरीकडे जाणार तोच काय झालं कळलंच नाही. डोळ्यांपुढे एकदम अंधारी आली आणि पाय निसटला. मागच्या अंगणात विहिरीकडे जायच्या त्या 3-4 पायऱ्यांवरून घागरीसह गडगडत खाली आले. त्याचा आवाज ऐकून बाळभाऊजी आणि तात्याभाऊजी दोघंही जेवता जेवता उठून धावत आले. तात्यांनी पटकन जाऊन दातार काकूंना बोलावून आणलं. माझ्या पोटाला धक्का लागल्याचं त्यांच्या ध्यानात आलं. त्यांच्या स्वयंपाकघरात नेऊन मला झोपवलं. पटकन कुठलीशी मात्रा चाटवली. त्यानं मी शुद्धीवर आले. पण तोपर्यंत माझं बाळ, थोड्याच दिवसात त्याचं या जगात आगमन होणार होतं. किती स्वप्न पाहिली होती मी त्याच्याबरोबर. तो या जगात आल्यावर काय काय करणार होता. आपल्या आईला आणि साऱ्यांच्याच मातेला, भारत मातेला सुखी करणार होता. पण माझ्या पोटातला हा कोवळा अंकुर डाव सुरू होण्यापूर्वीच उठून गेला होता. मला फार फार वाईट वाटलं. आईनं माहेरी येण्याचं आमंत्रण धाडलं.
कुणाला घ्यावयास पाठवू का म्हणून विचारलं. पण इकडे बाळभाऊजी आणि तात्याभाऊजींची परीक्षा जवळ आली होती. तात्याभाऊजींचं मॅट्रिकचं वर्ष, डोळ्यात तेल घालून ते मेहनत करत होते आणि ऐन परीक्षेच्या दिवसात मी माहेरी जाणं योग्य नव्हतं. आईला मी नकार कळवला. ती पण माऊली बिचारी माझ्यासाठी खूप कळवळली. पण तिकडे दुर्लक्ष करून मला कामाला उठावंच लागलं. पण चुलीपुढे बसल्यावरही डोळ्यांच्या धारा थांबेनात. माझा माझ्या आसवांवर ताबाच राहिला नव्हता. बाळ आणि तात्या दोघंही गोरेमोरे होऊन माझ्याकडे बघत. तात्या भाऊजी एक दिवस म्हणाले, वहिनी किती कष्ट सोसतेस ग, आम्ही तुला काहीच सुख देऊ शकत नाही. भाऊजी, आता इतर कसलाच विचार नाही, फक्त अभ्यासाचं बघा. गुण चांगले मिळाले की माझे सगळे कष्ट भरून पावले. हो वहिनी, मी गुण चांगलेच मिळवणार. मला खूप शिकायचं आहे. तुला, माझ्या मातृभूमीला सुखी करायचं आहे. पण वहिनी, मला तुझ्या बाळाशी खूप खेळायचं होतं गं. मी त्या बाळाचा काका झालो असतो ना. मी सुद्धा काका झालो असतो. बाळनं लगेच आपलंही मत जोडलं. हो, पण एका दृष्टीनं जे झालं ते बरंच झालं. नाहीतर दोघं काका बाळाबरोबर खेळण्यात गुंग झाले असते आणि अभ्यास विसरले असते. मग बाळाच्या बाबांना ते आवडलं असतं का? दोघंही मग लगेच शांत झाले आणि अभ्यास करू लागले. मीही पापण्यांपर्यंत आलेले अश्रू आतच थोपवले आणि कामाला लागले. भाऊजी मॅट्रिकची परीक्षा उत्तम गुणांनी पास झाले. स्वारींना फार आनंद झाला आणि स्वारींच्या चेहऱ्यावरचा आनंद, समाधान बघून मलाही फार बरं वाटलं. भाऊजींच्या पुढील शिक्षणाचं आता ठरायचं होतं. स्वारी रात्रंदिवस त्याच विचारात आणि खटपटीत असायची. सकाळी थोडी न्याहारी करून दोघं बाहेर पडायचे. कुठल्या कुठल्या देणेकऱ्यांकडे जाऊन पैशाची जमवाजमव होते का ते बघत असावेत. घरी आल्यावर दोघांच्या आपापसातील संभाषणातून जेवढं कळायचं तेवढंच मी ऐकायचे. सततच्या चिंतेमुळे काही प्रश्न विचारलेलं स्वारींना आवडायचं नाही. पण त्यांच्या जीवाची घालमेल पाहून मलाही चैन पडत नसे. मी आपली स्वयंपाकघरात रांधून त्यांच्या परतण्याची वाट पाहत असे. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. उद्या याच्या पुढचा भाग आपण वाचूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि शुभाताईंचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.